Chandrapur मध्ये शिक्षिकेकडून सातवीच्या सोळा विद्यार्थिनींना मारहाण करण्यात आल्याचं समजतंय. दोघींना श्वास घेण्यात त्रास झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. Chandrapur च्या वहाड खुर्दमधील जिल्हा परिषद शाळेतील हा धक्कादायक असा प्रकार समोर आलाय. शिक्षिकेविरोधात सावली पोलीस ठाण्यामध्ये सध्या तक्रार दाखल करण्यात आली आहे. शिक्षिकेच्या पाण्याच्या बाटलीत द्रवपदार्थ मिसळल्याचा आरोप आता करण्यात येतोय. Chandrapur मधून ही धक्कादायक अशी बातमी.
आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा आम्हाला टीचर आमची बिना कारणा की बिना कामानं आम्हाला मारली. ते कोणते तरी मुलं त्यांच्या बॉटलमध्ये काहीतरी मिसळवले आणि आणि ते मॅडम आमच्यावर आरोप आणली आणि आम्हाला बिनफालतू आमच्यावर आम्हाला मारली, खूप मारली, पोटाला लागलाय, गालाला आणि केस खिचू खिचू आमची कॅलर वगैरे खिचू खिचू मारली आम्हाला मॅडम.
आमच्या शाळेमध्ये जेव्हा आम्ही म्हणजे आमची प्रेयर चालू होती, त्याच्यानंतर आम्हाला समोर बोलवली व म्हणाली, कोणी काय मिसळवलं माझ्या बॉटलमध्ये सांगा. तर आम्हाला नाही माहीत, नाही नाही माहीत म्हणत होतो तर म्हणत होतो, तरी पण खूप सांगण्याचा प्रयत्न केले टीचर, मी नाही केलं, मी नाही केलं, तरी पण केस खिचून गालावर खूप मारली, पायावर छडी छडीने मारली, अशी कॅलर खिचून पोटाला लागला. आता छातीमध्ये पण माझ्या दुखत आहे.
काही गावातले लोक पाहत होते, त्या ते आले, त्यांनी का शिक्षा करता बा, त्यामध्ये हेडमास्तर मॅडमनीही त्यांना सांगितलं की एवढी शिक्षा करू नका, तरी पण त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. गावातल्या लोकांनी, मॅडमनी, सगळ्यांनी त्यांना समजवलं आणि मग ज्या गावातले लोक पण जमा झाले आणि मग ज्या मुलींना जास्त प्रमाणात लागलं होतं, ज्या मुलींना जास्त प्रॉब्लेम तयार झाला, त्या मुलींना मी आणि गावातले एक दोन लोक घेऊन दवाखान्यामध्ये सावली येथे घेऊन आलो.